देवेंद्रजी कोटे जे दोन वेळा नगरसेवक आहे एक सोलापूरमध्ये कोटे कुटुंबियाचं फार मोठं प्रस्त आहे गेले चाळीस वर्ष झालं सुशीलकुमार शिंदे यांचं सर्व कॅम्पेन मान्य तात्या कोटेजी करत होते नातू देवेंद्रजी कोटे दोन वेळा नगरसेवक आहे ते आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पार्टीची एक ताकद वाढलेली आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितपणे लोक लोकसभेच्या सीटवर आता निश्चितपणे परिणाम होणार आहे आणि चांगली चांगली ताकद आमच्याबरोबर आल्यामुळं भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली आणि फडणवीस साहेबांनी पूर्णपणे ताकद देण्याचं आम्हाला आश्वासित केलेलं दे आहे देवेंद्रजी मोठे यांना निश्चितपणाने आता खूप बालक्रेल देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यावर विश्वास ठेवून मी आज त्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत टाकेसाहेब कोठे यांचं सोलापूर शहरातील राजकारणात समाजकारणात मागच्या चाळीस वर्षापासून योगदान आहे याची सर्व वस्तुस्थिती कल्पना साहेबांना होती साहेबांकडून मला भेटीला बोलवलं होतं आज त्यांची मी भेट घेतली शहरातल्या सर्व राजकीय परिस्थितीवरती चर्चा झाली आणि साहेबांनी मला शब्द दिला आहे की मी पूर्ण ताकदिक तुमच्यासोबत उभा राहणार आहे आणि तुमचं पालकत्व मी स्वीकार करतो आहे तुम्ही निश्चितपणे जोमाने काम करण्याचं आश्वासन साहेबांनी दिल्यामुळं त्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांच्या विचारावर मी प्रभावित होऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करत असल्यामुळं समस्त देशवासियांची भावना आहे की देशात पुन्हा मोदीजींचं तिसरी बार सरकार आलं पाहिजे राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने कार्याचा झपाटं लावलं आहे त्यामुळे निश्चितच शहरातलं पश्चिम भाग असेल पूर्व भाग असेल इथल्या नागरिकांचं कौल या दोन नेतृत्वांवरती विश्वास ठेवून पूर्णपणे हा शहराचं रिझल्ट हा भारतीय जनता पार्टीच्या मागे असेल अशी मला खात्री वाटते